सोलापुरातील एसीएस हॉस्पिटल तसेच रॉयल रायडर्स सायकलिंग असोसिएशन यांच्या वतीनं जागतिक हृदयरोग दिनानिमित्त रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता एसीएस सायक्लेथॉन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. एसीएस हॉस्पिटल हे भैया चौक या मध्यवर्ती ठिकाणावर अद्ययावत हृदयविकार उपचार केंद्र असून चार निष्णात हृदयतज्ज्ञ डॉक्टर मित्रांनी आधुनिक तंत्रज्ञान व करुणामय रुग्ण केंद्रित सेवांचा संगम साधत हॉस्पिटल सुरू केले आहे. डॉक्टर राहुल कारेमुंगी, डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर प्रमोद पवार आणि डॉक्टर दीपक गायकवाड या चार मित्रांनी कार्डिओलॉजी क्षेत्रातले पहिले उच्च दर्जाचे नैतिक व तंत्रज्ञान आधारित हृदय विकास सेवा पुरवणारे केंद्र सोलापुरात चालू केले आहे. सोलापूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच ए आयचा वापर करून तीन जटिल हृदय शस्त्रक्रिया एसीएस टीमनं यशस्वीरित्या पार पाडल्या. याबद्दल वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचे कौतुकही होत आहे. एसीएस टीमनं तंदुरुस्ती हाच दृष्टिकोन समोर ठेवून जागतिक हृदय दिनाचे म्हणजेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवसाचं औचित्य साधून एसीएस सायक्लेथॉन दोन हजार पंचवीस आयोजित केले आहे, जेणेकरून सायकलिंगद्वारे आपले शरीर स्वस्थ तंदुरुस्त राहील याकडे त्यांनी कटाक्षाने लक्ष वेधले आहे. एसीएस व royal riders cycling association Solapur यांच्या संयुक्त विद्यमानं एक भव्य असा आरोग्य संवर्धन प्रदूषणविरहित सायकलिंग रॅली आयोजित केली आहे. सकाळी सहा वाजता भैया चौकातील एसीएस हॉस्पिटलपासून हे सायक्लोथॉन सुरू होणार आहे. भैया चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाळीवेस, मधला मारुती, माणिक चौक, आजोबा गणपती, जिल्हा परिषद रंगभवन चौक, महापौर बंगला, महात्मा गांधी पुतळा येथून पुन्हा भैया चौकात या सायक्लोथॉनचा समारोप होणार आहे.
सारी उम्र हम मर मर के जी लिए, एक पल तो अब हमें जीने दो, जीने दो. नमस्कार, मी डॉक्टर राहुल कारीमुंगी, हृदयरोग तज्ज्ञ आहे. तर हे गाणं वाजवायचं कारण म्हणजे फक्त एक पल नव्हे, असे भरपूर पल तुम्हाला सगळ्यांना सर्वांना जगायचे आहे आणि ते पण एकदम खुशीत जगायला पाहिजे. आपल्या हृदयाचं काळजी घेऊन हृदय निरोगी ठेवलं तरच तुम्ही जास्त पल जगू शकता. तर आम्ही प्रत्येक वर्षी एकोणतीस सप्टेंबरला जागतिक हृदय दिवस साजरा करतो. त्याचा थीम आहे don't miss the beat. तर ह्यासाठी आपले ए सी एस हॉस्पिटलकडनं अठ्ठावीस सप्टेंबरला ए सी एस सायक्लोथॉन हे कार्यक्रम राबवले राबवले जाणार आहे. ते सकाळी सहा वाजता ए सी एस हॉस्पिटलवरून सायकल रॅली निघणार आहे. लोकांना ह्याचं अवेअरनेस म्हणजे हृदयाचं काळजी कसं घ्यावे, काय काय व्यायाम करायला पाहिजे, जीवनशैली कसं बदलायला पाहिजे, आहारामध्ये काय काय परिवर्तन करायला पाहिजे, तर हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत होणार आहेत.
मी doctor Siddhant Gandhi, director A C S hospital. एकोणतीस सप्टेंबरला सोमवारी जागतिक हृदयरोग दिन आहे. त्यानिमित्ताने आम्ही अठ्ठावीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजता ए सी एस सायक्लोथॉन या निमित्ताने एक सायकल रॅली आम्ही अरेंज करत आहोत. हृदयरोग आणि हृदयरोगाशी निगडीत गोष्टी, हृदयरोगाशी निगडीत असणाऱ्या ट्रीटमेंट, हृदयरोगाशी निगडीत असणारी लक्षणं आणि प्रतिबंधात्मक उपाय, प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी याबद्दल आम्ही जागृती व्हावी, जनजागृती व्हावी यासाठी दरवर्षी आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी आम्ही रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता ए सी एस सायक्लोथॉनचं आयोजन केलेलं आहे. मागच्या वर्षीही आम्ही अशाच प्रकारे वॉकेथॉन एक मागच्या वर्षी एक वर्षापूर्वी मागच्या हृदयरोग दिनानिमित्त अरेंज केलं होतं. त्याच प्रकारे यावर्षी आम्ही सायक्लोथॉनचं अरेंज केलेलं आहे. यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की या सायक्लोथॉनमध्ये सकाळी सहा वाजता भाग घेण्यासाठी सहभागी व्हावे, की जेणेकरून की हृदयरोग आणि हृदयरोगासंबंधी आपल्याला सर्वांमध्ये जनजागृती होईल आणि हा मेसेज आपण सर्वांपर्यंत पोहोचू शकू.
मी doctor Deepak Gaikwad, M D medicine, D M cardiology, consultant cardiologist म्हणून A C S hospital Solapur येथे कार्यरत आहे. एकोणतीस सप्टेंबर हा वर्ल्ड हार्ट डे म्हणून साजरा केला जातो. आपण पाहतो की समाजामध्ये हृदयविकारांचे किंवा हृदयरोगाचं प्रमाण हे वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. विशेषतः तरुण वयोगटामध्ये हृदय विकारांना बळी पडलेल्या खूप सारे रुग्ण आपण पाहतोय किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा मित्रपरिवारामध्येही असं एखादं उदाहरण तुम्ही पाहिलेलं असेल. तर हे हृदयविकाराचं जे प्रमाण समाजामध्ये वाढत आहे आणि विशेषतः तरुण वयोगटामध्ये वाढत आहे, तर त्या बाबतीमध्ये अवेअरनेस निर्माण करणं ही काळाची गरज आहे. हृदयविकार म्हणजे काय असतो, हृदयविकाराची साधारणतः लक्षणे काय असतात, कोणते रिस्क फॅक्टर किंवा कोणत्या गोष्टी त्यासाठी कारणीभूत ठरतात, विशेषतः तरुण वयोगटामध्ये हृदयविकारांची काय महत्त्वाची कारणे असतात किंवा त्याची काय लक्षणं असतात, तर हा मेसेज आपल्या तरुण पिढीला किंवा <clears throat> मध्यमवर्गीय लोकांना, मध्यम वयोगटातील लोकांना लोकांपर्यंत पोहोचवणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी या वर्ल्ड हार्ट डेच्या निमित्तानं ए सी एस हॉस्पिटलनी थोडासा अवेअरनेस प्रोग्रॅम राबवण्याचं ठरवलं आहे आणि त्यासाठी cyclothon, A C S cyclothon he cycle rally काढण्याचं आम्ही नियोजित केलेलं आहे. सकाळी सहा वाजता ए सी एस हॉस्पिटलच्या प्रांगणातून या सायकल रॅलीचं आपण फ्लॅग ऑफ करणार आहोत. यामध्ये समाजामध्ये किंवा आमच्या इथं ए सी एस हॉस्पिटलमध्ये ज्या रुग्णांची अँजिओप्लास्टी झालेली आहे असेही काही रुग्ण याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. या रॅलीचा मेसेज हा आहे की हेल्दी लाईफस्टाईल हा खूप महत्त्वाचा घटक आहे ह्या हृदयविकारांपासून वाचण्यासाठी आणि हेल्दी लाईफस्टाईलचा मेसेज समाजामध्ये प्रोपॅगेट करण्यासाठी ही रॅली आपण काढत आहोत. तर या रॅलीमध्ये तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हावं ही अपेक्षा आहे. आणि त्याचवेळी ही रॅली संपल्यानंतर ज्या लोकांची अँजिओप्लास्टी झालेली आहे असे काही लोकं आपले मनोगत व्यक्त करणार आहेत किंवा सांगणार आहेत, तर तोही इम्पॉर्टंट मेसेज या माध्यमातून देण्याचा प्रयत्न राहील. तर ए सी एस हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटच्या टीमच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की या रॅलीमध्ये सहभागी व्हा आणि या अवेअरनेस प्रोग्रॅमचा जो मेसेज आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. ही रॅली जी आहे ती अठ्ठावीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजता ए सी एस हॉस्पिटलच्या प्रांगणातून सुरू होणार आहे. तर या रॅलीसाठी तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हा.